जुलै ते डिसेंबर या पाच महिन्यात या सात राशींना मिळणार हमखास नोकरी. जुलै ते डिसेंबर या पाच महिन्यांमध्ये काही राशींना नोकरीचे चांगले योग आहेत. कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मेष. मेष राशीला या काळात नोकरी लागणे, नोकरीत परिवर्तन असे योग दिसत आहेत. ऑगस्ट ते ऑक्टोबर या दरम्यान तुम्हाला नक्की नोकरी मिळू शकते, कारण गुरु तुमच्या सहाव्या आणि दहाव्या घराला पाहत आहेत. गुरुला जीव मानले जाते. शनी तुमच्या अकराव्या घरात गोचर करत आहेत, त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींना नोकरी नक्की मिळू शकते आणि जे नोकरी करत आहेत त्यांना चांगला लाभ मिळेल. वृषभ. वृषभ राशीच्या नवव्या घरात गुरु आहेत. गुरु भाग्याचे कारक असल्यामुळे तुमचे भाग्य चांगली साथ देईल, त्यामुळे नोकरी मिळेल. तुम्ही दिलेल्या मुलाखतीचा उत्तम निकाल येईल. तुमच्या दहाव्या घरात शनी शश नावाचा राजयोग बनवत आहेत, त्यामुळे तुम्हाला या काळात नोकरी मिळू शकते. नोकरीसाठी अर्ज करू शकता. मिथुन. मिथुन राशीपासून राहू दहाव्या घरात गोचर करत आहेत, त्यामुळे परिवर्तन नक्की होईल. भाग्यात वृद्धी होईल. तुम्हाला नोकरी मिळेल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन, पगारवाढ मिळेल. भाग्याची उत्तम साथ लाभेल. सिंह. सिंह राशीपासून गुरु तुमच्या दहाव्या घरात गोचर करत असून दुसऱ्या घराचे फळ देतील. यामुळे धनात वृद्धी होईल, म्हणजेच नोकरी मिळेल. जुलै ते ऑक्टोबरमध्ये तुम्हाला नोकरी मिळेल. मंगळ ऊर्जा वाढवतील. वृश्चिक. वृश्चिक राशीत खूप चांगला योग बनत आहे. सूर्य तुमच्या नवव्या घरात प्रवेश करतील, नंतर दहाव्या व अकराव्या घरात प्रवेश करतील. सूर्य आत्म्याचे कारक आहेत. सूर्य आत्मविश्वास आहे, त्यामुळे तुम्हाला सरकारी नोकरी मिळू शकते. मकर. मकर राशीला तिसऱ्या घरातील राहू खूप चांगले फळ देईल. राहू तुम्हाला घराबाहेर काढतील, म्हणजे नोकरीसाठी बाहेर पाडतील. शनी दुसऱ्या व गुरु नवव्या घराला पाहतील, त्यामुळे कामकाज ॲक्टिव्ह राहील, त्यामुळे तुम्हाला नोकरी मिळेल. कुंभ. शनी कुंभ राशीत शश नावाचा राजयोग बनवत आहेत. गुरु दहाव्या घराला पाहत असल्यामुळे तुमची धावपळ चांगली फळेल. नोकरी मिळेल व नोकरी करणाऱ्यांवर वरिष्ठ खुश होऊन प्रमोशन देऊ शकतात. धन्यवाद.